जागतिक महिला दिनानिमित्त साकोरा येथे शिवव्याख्याते जावेद शेख यांचे व्याख्यान. जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात कामगिरी बजावलेल्या महिलांचा सन्मान नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील साकोरा ग्रामपंचायतीचे सरपंच किरण बोरसे यांच्या संकल्पनेतून ग्रामपालिकेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवव्याख्याते जावेद शेख तसेच समाजसेविका अंजुम कांदे यांनी महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देत मार्गदर्शन केले. यावेळी परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात शिक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गट आदी क्षेत्रातील महिलांचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. Awaaz N News Marathi, Nandgaon.
चार मुली त्या ब्राह्मण जातीच्या, खऱ्या अर्थानं त्याच्यातली एक मुलगी मराठा समाजाची आणि एक मुलगी धनगर समाजाची, अशा सहा मुलींवर भारतातली पहिली शाळा सुरू होते. जात मानली नाही, धर्म मानला नाही, पंथ मानला नाही अशी. आणि महात्मा ज्योतिराव फुले गुरु कोणाला मानतात? माझ्या माता भगिनीने सांगायला पाहिजे. या मातीतली पहिली शिवजयंती कोणी सुरू केली? कोणी सुरू केली? महात्मा फुलेंनी. पण या मातीतला पहिला आधुनिक पोवाडा कोणी लिहिला? महात्मा ज्योतिराव फुलेंनी. एक हजार ओळींचा पोवाडा, कुळवाडी भूषण पोवाडा गातो भोसल्यांचा, छत्रपती शिवाजीचा मासा जळे खेळी गुरु त्यासी कोण, असा एक हजार ओळींचा पोवाडा महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिला. महात्मा ज्योतिराव फुलेंनी पोवाडा लिहिला, पण छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिली कविता कोणी लिहिली माहिती आहे? माहिती आहे? छत्रपती शिवाजी महाराजांवर. आणि एक कधी पण माझ्या माता भगिनी लक्षात ठेवायचं, तुम्ही जे टीव्हीवर पाहतात, जे तुम्ही व्याख्यानांमध्ये ऐकतात, त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. आपल्या लेकरांना सांगा, इथं जरी मी प्राध्यापक आहे आणि मी सांगतो म्हणजे माझ्या शब्दावर विश्वास ठेवायचा नाही. वारकरी संप्रदायाच्या प्रमाणे सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, खरं काय आणि खोटं काय हे लोक सांगतात म्हणून स्वीकारायचं नाही. नाहीतर काय होतं आमच्या बायांचं, चार बाया अंगणात ओट्यावरती बसतात, एक मेथी खुडत बसती, एक वांगी चिरत बसती, एक गवार निसत बसती, आणि बाई तुला कळलं का ती ठमी गेली ना पळून. आता ठमी पळून गेली, लोकांच्या बोलण्यावर विश्वास. खरं का खोटं? हो किंवा नाही? अरे हो किंवा नाही? माझा आवाज मोठा आहे पण मी
महिला महिलाची शत्रू असते. आपली कितीही जिवलग मैत्रीण असेल ना, आणि आपण जर तिघी बसलेलो असू आणि तिघी मधली एक तिसरी जर उठून गेली तर तिची पाठमोरी होते न होते आपण तिच्याबद्दल चालू होतो.
हे ज्या दिवशी बंद होईल तो दिवस खरा महिला दिवस. तुम्ही एकमेकांचं गुणगान पाठीमागे करायचं बंद करा. तुमच्या मैत्रिणीला पाच मिनिटासाठी वाईट वाटेल, पण जे बोलायचं ते तोंडावर बोलायला शिका. तुमच्या नात्यामध्ये एक थोडस पारदर्शकता आली ना, थोडं क्लॅरिटी आली तर खूप सुंदर जगणं होईल असं मला वाटतं. आपल्याकडे काम करण्यासाठी इच्छुक आहे त्या सर्वांना मी कळकळीची विनंती असते की मी गेल्यानंतर तुमच्यामध्ये क्रांती नका संचारू देऊ. ताई बोलून गेले, आता काही नाही, मला आज उद्यापासून काम करायचं, मला खूप मोठं व्हायचंय, मला आता चूलमूल सोडायची आहे. चूलमूल सोडू नका बायांनो, चूलमूल हे तुमचं कर्तव्य आहे. आणि आपल्याकडे येणारे काही लोक असतात ना, ते डायरेक्ट चूल आणि मूल सोडून तुम्ही बाहेर पडा हे वाक्यच मला चुकीचं वाटतं. स्वप्न आहे तुमच्यासाठी बघितलेलं स्वप्न, त्या माझ्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी तुमच्या स्वप्नांची धार देणं तेवढंच गरजेचं आहे. की माझं स्वप्न हे आहे की नांदगाव तालुक्याला दुष्काळग्रस्त तालुका म्हणून हिनवणाऱ्या राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या ठिकाणी माझी महिला ही दिल्लीपर्यंत पोहोचली पाहिजे आर्थिक सक्षमीकरणामध्ये. प्रत्येक काम, प्रत्येक उद्योग जे आपण चालू करणार आहोत ते आपण केंद्रशासित न करता आपण सॉरी राज्यशासित न करता आपण केंद्र शासनाच्या माध्यमातून करणार आहोत. मला वाटतं ही सर्वात आपल्या ज्या सीआरपी ताई समोर बसलेल्या आहेत त्यांना माहितीच आहे की एक जवळजवळ सहा एक महिन्यापूर्वी आपण उमेदच्या माध्यमातून का होईना, मावींच्या माध्यमातून का होईना, आपण कुठून तरी ती सुरुवात केलेली आहे. वैयक्तिक महिलांसाठी आपण ते करणार आहोत.